एस टी महामंडळाच्या बसेसची दुरावस्था, नाशिक व कळवण डेपोचा भोंगळ कारभार समोर. नाशिक. सविस्तर वृत्त असे की नाशिक कळवण चालणाऱ्या एस टी महामंडळ वाहन क्रमांक एम एच चौदा बी टी शून्य पाच त्रेसष्ट या वाहनाची अक्षरशः दुरावस्था झालेली आहे. सीट तुटलेल्या आहेत, काचा फुटलेल्या आहेत, तरीही या बसेसची दुरुस्ती न करता तसेच प्रवाशांना ने आण केली जात आहे. विशेष म्हणजे लक्झरी बसला जितके भाडे आकारले जाते, या खराब बसेसला सुद्धा तेवढेच भाडे प्रवाशांकडून आकारले जाते. सेवा मात्र शून्य. आणि हा प्रश्न फक्त एकच बसचा नव्हे तर ग्रामीण भागात चालणाऱ्या बहुतांश बसेस या अशाच परिस्थितीत आहेत. एक्झिटला काच लावलेली नसून पत्रे ठोकलेले आहेत, ते देखील आता कधी गळून पडतील याचा भरोसा नाही. हा मात्र अशा बसेसवर देखील मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्री यांचे फोटो लावून ॲडव्हर्टाइजमेंट करायला मात्र प्रशासन विसरलेले नाही. ग्रामीण प्रवाशांच्या बाबतीत असा भेदभाव का? ग्रामीण भागातील प्रवाशांच्या सुरक्षेबद्दल प्रशासनाला काहीच वाटत नाही का, असा मोठा प्रश्न या ठिकाणी समोर येत आहे. आणि या बाबतीत आता एस टी महामंडळातील अधिकारी काय पावले उचलते हे देखील बघणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड सह विवेक बनकर, नाशिक.